नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
लक्ष्मी, मी काय म्हणतो, ए झोपली का लक्ष्मी? लक्ष्मी, लक्ष्मी, अरे बापरे, अरे मेली बिली की काय? हे लक्ष्मी, असं करू नको. ए लक्ष्मी उठ ग. आता मला कोण म्हणेल भैया मेरे राखी के बंधन को निभाना. ए लक्ष्मी, लक्ष्मी तू अशी मरू नको. हे येशू, हे ख्रिस्त, हे देवांनो, अरे या कळीचं उमलण्यापूर्वी निर्मळ.
चुप! कोणी मला शांतपणे मरू देईल का?
अरे तू जिवंत आहेस अजून?
हो, काही क्षणांची सोबतीण.
अरे वा वा. म्हणजे काय? अरे बापरे, तू काय, ए तू काय विष वगैरे घेतलं काय?
नाही, ढेकणांचं औषध घेतलं.
मग? अरे बापरे, एक काम कर, दोन बोटं तोंडात घालून उलटी करून टाक.
ते जगायचंय कुणाला?
नाही नाही, असं नको म्हणूच लक्ष्मी. अगं स्वतःसाठी नाही, आमच्यासाठी, विवेकसाठी तुला जगायला पाहिजे.
विवेकसाठी, त्या भित्र्यासाठी जो रणभूमी सोडून पळाला.
नाही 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 बाबा नाही, थांब थांब, मी डॉक्टर घेऊन होतो.
बाय बाय.
डॉक्टर
खबरदार या खोलीतून बाहेर पडलास तर या चाकूने माझा गळा कापून देईन.
का? नाही, तू लांब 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 लांब, मी तुला समजावून सांगतोय. बाई बाई बघ, विवेक रणभूमी सोडून पळालेला नाहीये. त्याला आपल्या बापाने घराबाहेर काढलाय. त्याच्यावर चोरीचा आळ म्हणून त्याला तडीपार करण्याचा प्लॅन होता त्याचा.
काय?
हो हो, म्हणून म्हणतोय. हे बघ हे बघ हे बघ, माझा असा अंदाज आहे की तो कुठेतरी लपून बसलाय. वेळ आला की नक्की परत येईल. चाकू लांब ठेव.
अभिजित, आता माझं काय होणार?
<laughs> तुझं ना आता तू मरणार. 10 मिनिटं झाली, पटकन मर, चल.
अभिजित, मला वाचव रे, मला मरायचं नाहीये.
नाही नाही, शक्य नाही.
मला विवेकची 7 जन्मांची सोबत करायची.
त्यात काय झालं, अजून 6 जन्म शिल्लक आहेत.
कर कर तू माझी थट्टा कर, या कमनशिबी मुलीची थट्टा कर तू, मला वाचव रे.
मी काय म्हणतो लक्ष्मी, तू या बाटलीतनं विष घेतलंस का? मग तू मरणं शक्यच नाही.
का?
तू आपल्या बापाला ओळखत नाहीस. अगं आपल्या बापाने कालच ही बाटली रामूकडनं साबणाने धुवून घेतली आणि त्या विषाऐवजी सरबत ओतून ठेवलं, म्हणजे कोणी सरबत विष म्हणून पिणार नाही.
काय?
भरलं. हे काय आता पुरे झालं ना, पुरे झालं आता.
अरे तू काहीच खाल्लं नाहीस अजून.
काहीच काय, हे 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 मी खाल्लेलं आहे. आता थोड्या वेळाने मला जेवायला बसवशील तू.
म्हणजे काय निश्चितच?
हे आती होते हे एवढं खाल्ल्यावर परत जेवण अशक्य आहे.
अरे मगाशी पार्कमध्ये तुला चक्कर आली होती की नाही, आम्हाला दोघींना तुला अक्षरशः धरून आणावं लागलं. आता तुला जेवल्याशिवाय मी मुळीच सोडणार नाही.
त्यापेक्षा मला सक्त मजुरीची शिक्षा का नाही देत तू?
म्हणजे आमचं घर म्हणजे जेल वाटते तुला?
हे आता पुरे ना, का जाऊ मी? जातो.
माझं म्हणणं डावलून जायची आहे हिंमत?
मीरा, ए बाबा, तुला आता सगळं खावं लागणार. ती तुला जाऊ देणार नाही, कारण तिला तिच्या भावाची आठवण झाली.
भाऊ कुठे असतो तो?
नाही अगं, कदाचित जिवंत असेल तो अजून.
म्हणजे?
माझा भाऊ लहानपणीच हरवला होता. माझे वडील माउंट एव्हरेस्टवरती गेले होते त्यांच्या ग्रुप बरोबर, आणि त्याला डाकूंनी पळवून नेलं.
त्याचं नाव विकी होतं.
हो, पण तुला कसं माहित?
तुम्ही भवालीच आहात.
हो.
मी सुद्धा भवालीच आहे.
आई, म्हणजे
तू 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 विकीला ओळखतोस? तू जिवंत आहे? कुठे आहे रे तो?
आई,
विकी कुठे आहे? माझा विकी कुठे आहे रे?
आई तुझ्या समोर बसलाय ग विकी तुझा. आई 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 आई.
नाही, माझा विश्वास बसत नाही.
जरा पुन्हा वाच, पुन्हा.
मी तुम्हाला दोनदा वाचून दाखवले ना यादी, पण आता शेवटचंच.
तिसऱ्यांदा वाच, वाच. हा, वाच वाच.
हां, आयटम नंबर 1, डिनर सेट.
एक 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 मिनिट, डिनर सेटची गरज आहे.
काय आहे?
अरे बाप, हां
काय माहिती का साहेब, की तुमच्याकडे ह्या फुटक्या आणि टवके पडलेल्या प्लेटमध्ये जर आपण पाहुण्यांना जेवायला वाढलं तर लोक तुम्हाला नाही मला हसतील.
हो, हां बरं, पुढे वाच, पुढे.
झालं तर सुपाचे बाउल्स, नंतर चमचे, काटे, सुऱ्या, TV, VCR, cassette.
हां, ए किती धक्के देतो मला.
काय नाही साहेब, या सगळ्या गोष्टींना तुमची पोझिशन वाढेल.
पोझिशन वाढेल.
येस.
वाच वाच, पुढे वाच.
हां, झालं तर सोफ्याची कवर्स, पडदे, खिडक्या, दरवाजे.
हां हां, एक एक खिडक्या जरा कशाला?
हो, अहो रूम नंबर 7 आहे ना, त्याची जी खिडकी ती तुटलेली आहे आणि रूम नंबर 11 जो आहे त्याच्यामधला जो दरवाजा आहे ना त्याला वाळवी लागली आहे.
हो बर, हो हो बर, मग असं करूया, असं करूया, त्याच्यावर स्वच्छ चादरी अंथरूया.
काय? ठीक आहे, स्वच्छ चालेल का?
जे नाही, स्वच्छ नको, स्वच्छ कशाला, त्या धुवाव्या लागतील, खर्च कशाला, नुसत्या चादरी अंथरूया.
ठीक आहे.
हा, तू असं कर, एक काम कर, जे पुढचे 3 आयटम आहेत ना ते सगळे कॅन्सल कर आणि निम्म्या वस्तू घेऊन ये.
काय काय? हां ठीक आहे, आणतो ना मी.
हां,
मला पैसे द्या.
कोण? मी पैसे
हो, हसताय का? पैसे द्या.
पैसे नाहीत माझ्याकडे.
माझ्याकडे पण नाहीत.
माझ्याकडे पण नाहीत.
हे बघा, या सर्व गोष्टी फुकटात द्यायला माझा सख्खा बाप पण तयार होणार नाही.
या वस्तू फुकटात कशा मिळवायच्या हे शिकवलेलं नाहीये का मी तुला?
पण हे काय बटाटे आहेत का साहेब? अहो टीव्ही VCR झालंच तर ते डिनर सेट.
तू घेऊन ये जा.
तुम्ही असं का नाही करत, मला एखादी बंदूक द्या, मी बुरखा पांघरतो आणि अख्खं दुकान लुटून आणतो कुठूनही.
काय? कशाला? हा, हे चांगलं, ही idea चांगली.
Thank you, thank you.
म्हणजे तुमच्या तरुण मुलांना लुटालूट, जाळपोळ, खून, मारामाऱ्या याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही का रे? या वस्तू कशा आणायच्या फुकटात ते मी शिकवतो तुला. उठून उभा राहा आधी.
मी उभाच आहे साहेब.
अरे हो, मी बसलोय ना का?
हां,
चल जाऊया.
नाही पण मी काय म्हणतो, नाही पण माझं तर
चल जाऊया. चल जाऊया म्हणतो ना.
जाऊया आपण.
हा चल.
कौन? भिकाजी सेठ आए हैं? ओए ओए, उन्हें सीधे अंदर भेज दो. <laughs>
सत श्री अकाल सरदारजी.
सत श्री अकाल, सत श्री अकाल. आइए आइए, बैठिए. भिकाजी सेठ, बैठिए बैठिए.
कैसा है?
हाँ ठीक हूँ, बिल्कुल ठीक हूँ.
मॅनेजर बाबूराव. अरे बस ना, बस बस.
हाँ नमस्ते, आइए आइए, बैठिए बैठिए. भिकाजी सेठ, आप ही की कंपनी है, लेकिन बहुत दिनों के बाद याद किया है आपने. <laughs>
हे म्हणजे कसं झालं, चोरावर मोर तसं झालं.
ओ तेही बरोबर आहे म्हणा. त्याचं काय आहे माहितीये, आम्ही आमच्या धंद्यात रात्रंदिवस इतके बिझी असतो, काय विचारू नका. हा बरं, काय घेणार? चहा, coffee, lassi, ice cream, milkshake, cold drinks, काय काहीतरी घे.
काय सगळं आणलं तरी चालेल.
हाँ ऑपरेटर, आप पहले दो चाय भेज देना, उसके बाद 10-10 मिनट में कॉफी, लस्सी, आइसक्रीम, मिल्कशेक और कोल्ड ड्रिंक्स. हाँ, खुश?
वा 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 सरदारजी, तुम्हाला खरं सांगू का, तुमच्यासारख्या लोकांची या देशाला गरज आहे.
हा.
हा हा हा
होय होय भिकाजी शेठ, तुम्ही तर आमचे खरे हितचिंतक आहात. तुम्ही जेव्हा जेव्हा इथे आलात तेव्हा तेव्हा माझा दोन पैशाचा फायदाच झालेला आहे.
बघा काय सरदारजी, बाकी कसं काय, धंदा पाणी वगैरे व्यवस्थित चाललंय ना?
हा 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 हा
अहो भिकाजी शेठ, काय सांगू, जेव्हापासून कुवेतमध्ये तोफा उडाल्या ना तेव्हापासून आमचा धंदा असा पार बुडाला आहे, तो अजून वर आलेला नाही.
काळजी करू नका तुम्ही, अजिबात काळजी करू नका, कारण बुडणाऱ्यांना वाचवणं हा आमचा धंदाच आहे.
वय वय भिकाजी शेठ, मला माहित आहे तुम्ही माझा फायदाच करणार.
हा हा.
ऑपरेटर, इडियट, चहा कुठे आहे, कॉफी कुठे आहे? You damn fool, ओरडू नकोस, ऐकू येत आहे मला. काय 10 मिनिटं झाली नाही अजून? चॉप, कॉफी पाठव, चहा पाठव, लस्सी, आईस्क्रीम सगळं पाठव. 5-5 मिनिटांनी पाठवत जा. ओके. सॉरी सॉरी भिकाजी सेठ, हा नवीन सेक्रेटरीने एकदम तंग करून ठेवलाय बघा मला.
अहो, धर्मपत्नीलाच सेक्रेटरी बनवल्यावर हे असं होणार.
अहो अहो भिकाजी सेठ, त्याचं काय झालंय, मी वर्तमानपत्रात मला एक सुंदर तरुण ऍडव्हान्स सेक्रेटरी पाहिजे म्हणून जाहिरात दिली होती, पण तिथे जाऊन बघतो तर हीच येऊन बसली होती. त्याला मी तरी काय करणार?
काय माहितीये का, तुमची बायकोच तुमची सेक्रेटरी असल्यामुळे तिच्या अंगावर वसा वसा ओरडता येईल तुम्हाला.
हा वा वा वा, हे बाकी खरं आहे, हे बा खरं आहे, पण हे माझ्या लक्षातच आलेलं नाही अजून.
बरं बरं, ते जाऊ दे.
हा हा, बोला बोला.
आता कामाची गोष्ट करूया. सरदारजी, मला सांगा, तुमच्याकडे खेळण्यातल्या सामानातल्या कुठल्या कुठल्या वस्तू आहेत हो?
हा, हो सर्वच आहे, पण ते घेऊन तुम्ही काय करणार आहात?
एक फॅन्टास्टिक सेलची आयडिया डोक्यात घुसले.
असा सांगा सांगा.
हा सांगू, स्पॉन्सरशिप.
हा, स्पॉन्सरशिप? पण स्पॉन्सर्ड प्रोग्राम टीव्हीवर करायला निदान 4-5 लाख रुपये तरी लागतात, हे तुम्हाला माहिती असणारच.
तुम्ही काळजीच करू नका, तुमचं स्पॉन्सरशिप मी फक्त 10,000त करतो, पण टीव्हीवर नाही.
हा, मग कुठे?
लस्सी मागवा.
5 मिनिटं झाली,
5 मिनिटं, फक्त 5 सेकंद बाकी आहेत. <laughs> मग
5 सेकंद बाकी आहेत. थांबा, या 5 सेकंदाच्या आत माझ्या बायकोवर मी असा ओरडीन, तिची तब्येत ओय ओय करून टाकेन बघा.
ओरडा ओरडा.
होय.
You idiot, damn fool. कुठे आहे लस्सी? कुठे आहे चाय? कुठे आहे कॉफी? कुठे आहे आईस्क्रीम? कुठे आहे? हा भिकाजी शेठ, ते स्पॉन्सर्ड प्रोग्राम टीव्हीवर नाही तर मग कुठे?
हा हा,
हा
मी सांगतो ना, मी सांगतो, काळजी करू नका. काय, एक जंगी मेजवानी तुम्ही स्पॉन्सर करायची, म्हणजे तुम्हाला 2 फलक लावता येतील.
मेजवानी म्हणजे जेवणाची?
हा, जेवणाची. पण काय आहे की बिकिनी असलेल्या बाईचा फोटो पाहिजे, म्हणजे असा व्यायाम करतानाचा वगैरे. हा, काळजीच करू नका.
अहो पण
करोडपती, लखपती अशा वशिल्याच्या लोकांना मी बोलवतो मेजवानीला.
ओय ओय भिकाजी शेठ,
ओय ओय, काय करताय? आईस्क्रीम मागवा.
आईस्क्रीम 5 मिनिटं झाली?
होऊन गेली हो.
नाही भिकाजी सेठ, मी प्रोग्राम स्पॉन्सर करायला तयार आहे, पण थांबा, मी जरा बायकोवर ओरडूनच येतो.
हा, हो, नाही जात.
तुम्ही जाऊ नका, थांबा, आलोच.
साहेब, अहो हे चहा, कॉफी, ते कोल्ड्रिंक झालंच तर ते मिल्कशेक काही आलंच नाही.
काय आदत नाही, तू काळजी करू नको, मी ते सगळं कॅश मध्येच वसूल करतो.
नाही. हां
हो, नोकरीवर काढून टाकली तिला, माझ्या बायकोला. हो, युनियनची धमकी द्यायला लागली मला. झिंझ्या धरून लिफ्ट मध्ये सरळ ढकलून दिलं. आता मोर्चा घेऊन आली तरी आश्चर्य वाटायचं नाही, पण मी काय भेणार नाही, मी घाबरणार नाही.
आम्ही आता निघतो.
हो हो हो, या या भिकाजी शेठ, या.
लिफ्ट मोकळी झाली असेल ना आतापर्यंत? चला. ते 10,000चं तेवढं.
हो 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 हो, मी तयार आहे.
हा,
जमल्या शर्ट घाला.
हो.
साहेब तुम्ही खोटं बोलला का?
हे बघ, माझा शब्द म्हणजे सोन्याच्या लगडीसारखा असतो.
नाही मान्य आहे मला, पण आता तुम्ही त्या बंता सिंगला सांगितलं की तुमच्याकडच्या मेजवानीला ते लखपती करोडपती उपस्थित राहणार, त्याचं काय?
मग हा हा, रावसाहेब करोडपती, चंचला लखपती आणि तू उल्लूचा पठ्ठा.
हो अहो, पण त्या बंता सिंगला जर 10,000 रुपयाचा फायदा झाला नाही तर त्याचे 10,000 रुपये परत करण्याची नैतिक जबाबदारी तुम्ही घेतली, त्याचं काय?
मग हा, तू उद्याची चिंता करू नको, उद्याचं उत्तर फक्त शोधून ठेव.
मी नाही, पण ते काय आहे की बंता,
हा, नाहीतर तुझा राजीनामा लिहून तयार ठेव.
हो ना, काय?
हा.
हा काय चाल आहे, काय चेहरा आनंदाने फुललाय. त्या भिकारदाच्या प्रेमात पडली काय?
आत्ताच तर मला रस्त्यात भेटले होते, म्हणाले तुला चांदीच्या पाटावर बसवीन, सोन्याच्या ताटात जेवायला वाढीन आणि मोत्याचा घास भरवीन.
हं? काय हं? हा, म्हणजे सोनं चांदी मोतीची नावं ऐकून तुझं मन बदललेलं दिसतंय.
बदलतं कोणाकोणाचं सोन्या चांदीच्या नावानी आणि कोणाकोणाचं सुंदरीमुळे.
सुंदरी? कोण सुंदरी?
तुझी चंचला कशी आहे?
माझी चंचला? What you mean?
तुझीच ती कराटे देवी. तू प्रेमात पडलायस ना तिच्या?
तुला कोणी सांगितलं तिच्या प्रेमात पडलं म्हणून मी?
मग इतक्या दिवसात मला भेटायला का आला नाहीस?
तुला काय सांगू मीरा, अगं त्या लक्ष्मीचं डोंगरावर ओझं माझ्या डोक्यावर घेऊन फिरतोय मी. ती बिचारी ते विवेकसाठी झुरत चालली आणि या विवेकचा कुठे गावभर पत्ताच नाही.
अरे अरे विवेक माझ्या घरी आहे.
तुझ्या घरी? म्हणजे
अरे त्यात एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काय झालं? भाऊ बहिणीकडे नसेल तर आणखीन कुठे असेल?
भाऊ? म्हणजे विवेक तुझा भाऊ आहे?
सख्खा भाऊ. तुला आठवतं अभि, मी तुला म्हटलं होतं की माझ्या भावाला डाकूंनी मारलं वगैरे.
काय सांग? हो, काय सांगतेस?
अरे तो जिवंत आहे. किती वर्षांनी भेटला आम्हाला.
अरे
तुला खरंच सांगते अभि, माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद तू बघायला हवा होता. अरे
ते जाऊ दे, आपण जरा विवेकला भेटायला जाऊया, चल.
हे बघ, मला आत्ता कसं येता येईल, मला शाळेत गेलं पाहिजे. तू तू जाऊन विवेकला भेट ना. हा, मी येतेच.
हो जातो, तुझा.
लक्ष्मी, तू अशीच वागणार असेल ना तर मी जाते.
चंचला, काय करू, मला काहीच समजत नाहीये. जिकडे बघावं तिकडे विवेकच दिसतोय. झाडांवर, फळांवर, फुलांवर, ढगांवर ढगासारखा विवेक. एवढंच काय, मला तुझ्यामध्ये सुद्धा विवेकच दिसतोय. बघ, तू अशी हसणार असशील ना तर मी तुला चॉप मारेन.
अरे वा, हमारी बिल्ली हमसे मियाव.
म्याव.
कराटेचे दोन हात नाही शिकलीस तर केवढा रुबाब. हिम्मत असेल ना तर तू हमला कर, मी फक्त बचाव करीन.
तू मला आव्हान देतेस?
हो.
बर ठीक आहे.
हे काय गर्ल्सची लढाई?
येस. बाबूराव, तू अतिशय योग्य वेळी आलास.
मी पण रणांगणात उतरू?
नको, रेफरी म्हणून तमाशा बघायचा आहे तुला.
किती तास?
जोपर्यंत लक्ष्मी मनापासून हसत नाही तोपर्यंत.
अरे पण त्याच्यासाठी मारामारी कसाला?
हा,
मी लक्ष्मीसाठी अशी बातमी आणली आहे.
विवेक मिळाला?
हा, अभिजित आता त्याला कॅफेत घेऊन गेलाय. कॅफे याला म्हणतात खरं प्रेम.
काय माझे प्रेम खोटं आहे?
मोडली माझी मान मोडली. लग्नाआधी असं तर लग्नानंतर कसं?
<laughs> जे सगळ्या नवरांचं होतं तेच तुझं होणार.
Bhikaji Rao Crorepati.